नमस्कार मित्रांनो, PM किसान योजनेतील शेतकरी मित्रांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. मित्रांनो, कोट्यावधी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. 20व्या हप्त्यापूर्वी सरकारने मोठा बदल केलेला आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधीचे लाभार्थी असलेल्या लाभार्थ्यांसाठी ही बातमी अतिशय महत्त्वाची आहे. कोट्यावधी शेतकरी PM किसान निधीचा 20व्या हप्त्याची वाट पाहत आहे. त्याच्या आधी मित्रांनो, 20व्या हप्ता हा 1 एप्रिल ते 31 जुलै दरम्यान शेतकऱ्यांना मिळू शकतो. त्याची तारीख अद्याप निश्चित झालेली नाही. दरम्यान कोट्यावधी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे PM किसान वेबसाईटवर आवश्यक बदल करण्यात आले आहेत. सरकारने केलेल्या या बदलामुळे शेतकऱ्यांची मोठी सोय होईल. यानंतर ज्या शेतकऱ्यांसाठी कोणत्याही कारणास्तव हप्ता मिळत नाही, मग अशा शेतकऱ्यांना आता काळजी करण्याची गरज नाही. मग मित्रांनो, अनेक जे शेतकरी आहेत त्यांना वेगवेगळ्या कारणाने या ठिकाणी हप्ता मिळत नाही. शेतकऱ्यांची काही चुकी नसताना सुद्धा या ठिकाणी हप्ता मिळत नाही, तरी शेतकऱ्यांना हप्ता मिळत नाही. तर मग आता काळजी करण्याची गरज नाही, कारण की सरकारने प्रत्येक जिल्ह्यात एक विशेष नोडल अधिकारी नियुक्त केला आहे. तुम्ही या संदर्भात त्यांच्या मोबाईल नंबरवर किंवा ईमेलवर तक्रार करू शकता. तुम्ही तुमच्या घरी बसून आरामात नोडल अधिकाऱ्यांचे नंबर आणि ईमेलची माहिती ऑनलाईन मिळवू शकता. यासाठी प्रक्रिया आपण जाणून घेऊया, ती पुढीलप्रमाणे आहे. सर्वप्रथम तुम्ही PM किसान वेबसाईटवर यायचं आहे. यानंतर फार्मर कॉर्नरमधील सर्च your पॉईंटवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. मग राज्य निवडल्यानंतर तुम्हाला त्याच्या नोडल अधिकाऱ्याची संबंधित माहिती मिळणार आहे. मग मित्रांनो, पुढे गेल्यानंतर तुम्हाला नोडल अधिकाऱ्यांची आणखी माहिती मिळवायची असेल म्हणजे या ठिकाणी फार्मर कॉर्नरमध्ये search your point of contact click करायचं आहे. येथे राज्य निवडल्यानंतर तुम्हाला त्याच्या नोडल अधिकाऱ्याशी संबंधित माहिती मिळणार आहे. राज्य निवडल्यानंतर आपण जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा नोडल अधिकाऱ्याबद्दल माहितीसाठी तुम्ही सर्व सर्च डिस्ट्रिक्ट नोडल या ठिकाणी तपासू शकता. येथे तुम्ही तुमचे राज्य आणि जिल्हा आणि सर्व सर्च बटन दाबले. जर तुम्हाला maharashtraतील नोडल अधिकाऱ्याची यादी हवी असेल तर तुम्हाला maharashtra निवडा आणि जर तुम्हाला सोलापूर किंवा तुम्हाला कुठला आणखी जिल्हा लागत असेल, पुणे लागत असेल, तुम्ही ज्या जिल्ह्यातील असेल तिथल्या नोडल अधिकाऱ्याची माहिती मिळवायची असेल तर तुम्हाला या ठिकाणी अशा पद्धतीने यादी बघायला मिळणार आहे. तर मग मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी नोडल अधिकाऱ्याची यादीसुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. मग त्या नोडल अधिकाऱ्यासोबत तुम्ही संपर्क साधू शकता. संपर्क साधल्यानंतर तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या सर्व समस्या या ठिकाणी सोडवल्या जाणार आहे. तर मित्रांनो, त्यामध्ये नोडल अधिकाऱ्यांचे बँक या ठिकाणी आपण बघू शकता, नाव दिलेलं आहे, मग स्टेटचं नाव दिलं आहे, नंतर डिस्ट्रिक्ट नेम दिलं आहे, नंतर त्यांचं नाव दिलं आहे, त्यांचं ते कोणत्या पदावर आहे त्यांचं ते दिलेलं आहे, ते कोण तहसीलदार आहे की तलाठी आहेत की ॲग्रिकल्चर ऑफिसर आहे, त्यांचा मोबाईल नंबर दिला आहे, ईमेल ID दिला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. आणि 20वा हप्ता हा जून महिन्यापर्यंत आपल्याला जून महिन्याच्या शेवटी शेवटी मागच्या वेळेस ज्या पद्धतीने मिळालेला होता त्याप्रमाणे या वर्षीही जून महिन्यातच आपल्याला 20व्या हप्त्याचे पैसे मिळू शकतात अशी सूत्रांकडून माहिती मिळालेली आहे. तरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.